नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला आता धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सत्या मीराची कशी समजूत काढून मीराला घरी घेऊन येणार आणि निरूपा आणि पंकजच्या नाकावर टिचून सत्या आता धूमकेतूबरोबर नवीन संसाराला सुरुवात कशी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर आता इथे मीरा रागाच्या भरातच आपली बॅग भरून निघालेली असते. तर आता सत्याही तिला रागाच्या भरात निघून जा असं म्हटलेलं असतो. त्यामुळे आता तडक निघालेल्या मीराला सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा कुठे चालली, ऐकून तरी घे, त्याच्या बोलण्याचं मनावर घेऊ नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा बास, आजपर्यंत मी या माणसाचं खूप काही ऐकून घेतलं आणि मनावर तर बिलकुलच घेतलं नाही. दरवेळेस ते बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं केलं, पण आज नाही. आज ना माझ्या मनाला खूप ठेच लागली. का मी ओझं बनू त्यांच्यावरती? त्यांना जर एवढंच ओझं वाटत असेल तर हे ओझंच कमी करते मी. मला या माणसाबरोबर राहायचंच नाही आहे, माझं त्या माणसाबरोबर जमणारसुद्धा नाही. असे म्हणून आता मीरा घर सोडून निघालेली असते. तर सुधाकर भाऊ मीराला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस निरूपा आता पंकजकडे बघून हसत असते आणि म्हणू लागते, बघ बघ बबड्या बघ, गेली यांची लाडकी सून घर सोडून, यांचं तर काय बी ऐकलं नाही बघ. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाकडे रागानेच बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही तर म्हणत होता ना खूप स्वाभिमानी पोरगी, खूप चांगली पोरगी, मग कशी गेली घर सोडून? आता आता तर तुमची लाडकी सून गेली, आता काय करायचं? असे म्हणून पंकज आणि निरूपा हसत असतात. त्याच वेळेस आता सत्या बाहेर येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या काय केलं हे तू? सुनबाईच्या मनाला किती लागलं याचा जरा विचार कर ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप मी जे काही बोललो होतो ते बरोबरच बोललो होतो आणि ते खरं आहे. तेव्हा लगेच त्याचे बाबा म्हणू लागतात, अरे जे घडलं त्यात मीराची काय बी चूक नव्हती. हे बघ, मीरा तेव्हा लग्नाला तयार नव्हतीच. खरं तर तिला तुझ्याशी लग्न करायचंच नव्हतं, पण फक्त माझ्या शब्दासाठी, माझ्यासाठी ती या लग्नाला तयार झाली होती आणि आज तुझ्यामुळे तिला या घरातून बाहेर जावं लागलं. नाही नाही सत्या, आज तू तुझ्या बापाला दुखावलंय, तू फार चुकीचा वागलाय सत्या. तेव्हाही तू माझ्या शब्दासाठी लग्नाला तयार झाला होता, पण असं त्या पोरीला दुखवेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. कारण माझा विश्वास होता की माझा सत्या खरंच मीराला खूप जीव लावेल, तिच्याशी कायम नेहमी चांगला वागेल, म्हणून तर मी तिचा हात तुझ्या हातात दिला ना, लगेच सोपवला तुझ्या हातात. आणि तू काय केलं? तू असं तिचं मन दुखावून तिला घराबाहेर काढलं. नाही नाही सत्या, आज तू फार चुकीचा वागलाय, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो या पनोतीकडून आणखीन काय अपेक्षा ठेवणार आहात तुम्ही? बघा खूप मोठी चूक केली आहे तुम्ही याचं लग्न करून. आता आता गेली तुमची सून. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, बघ बघ पनोती मला नावं ठेवत होता ना, आता बघ तू पण चूक केली, हो की नाही? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज तू मध्ये नाही बोलला तरीच चालेल, कारण तुझी चूक तर माफ करण्याजोगीच नाही आहे, पण तरीही तुला या घरात घेतलं आहे सांगून ठेवतो, ते पण फक्त मीराने माफ केलं म्हणून. मग आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते, तुम्ही सारखं सारखं माझ्या बबड्यावरती काय येता हो? आता भांडणं कुणाची झाली? ज्याची झाली त्याला बोला ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरं तर हे सगळी सुरुवात ना तुझ्या या पंकजमुळे झाली. तो जर लग्नातून पळून गेला नसता ना तर ही वेळ आलीच नसती. एकतर पैसे तर पैसे गेलेच, वरतून ही अशी भांडणं लावतोय आता घरात. बघ आता मात्र सुधाकर भाऊ रागातच आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच सत्याही त्यांच्या पाठोपाठ आतमध्ये येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ दरवाजा जोरात बंद करतात. सत्या म्हणत असतो, बाप ऐक ना, ऐक ना रे बाप, उघड ना दरवाजा, माझं ऐकून तरी घे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही, जोपर्यंत तू मीराला घरी घेऊन येणार नाही ना तोपर्यंत मी तुझ्या समोरसुद्धा येणार नाही. मला तुझा चेहराही पाहायचा नाही आणि तुझ्याशी एक सबूत बी बोलायचा नाही. आता मात्र सत्य म्हणू लागतो, बाप तर खूप चिडलाय, पण मला काय बी करून धूमकेतूला घरी घेऊन यावं लागेल. पण माझं पण चुकलं ना, खरंच मी रागाच्या भरात तिला खूप काही बोललो. नाही नाही, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे. आता काय करू मी? धूमकेतू आता माझं ऐकेल का? असे आता सत्या इथे मनाशीच म्हणू लागतो. तर आता सत्याही लगेच घराबाहेर पडलेला असतो. तर आता लगेच निरूपा जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, बघ बबड्या, आता ना या भांडणामध्ये अजून थोडीशी ना ठिणगी टाकावी लागेल, असा मोठा स्फोट करावा लागेल, म्हणजे ना ती फुलवाली ना कायमची तिकडेच राहील, इकडे येणारच नाही. मग हे घर कसं पुन्हा पहिल्यासारखं आपलंच राहील. आणि मग आता तर मी तुझं लग्न लावूनच देणार आहे. माझ्या डोक्यात एक मुलगी पण आहे बरं का. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा कशाला लग्न वगैरे, थांब ना थोडं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही, आता ही फुलवाली या घराबाहेर पडली ना तर आता काही तिला घरात येऊन द्यायचं नाही. आणि आता मी माझ्यासाठी म्हणजे माझ्या पंकजसाठी एक सुंदर मुलगी बघून त्याचं लवकरात लवकर लग्न लावणार आहे. तर आता इकडे सत्या हा मीराला शोधण्यासाठी म्हणजे तिच्या घरी निघालेला असतो, तिला मनवण्यासाठी. त्याच वेळेस आता लगेच सत्याचे मित्र रस्त्यात त्याला भेटतात. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यादा सगळी तयारी झाली बरं का, तू संध्याकाळी वहिनींना घेऊन ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय संध्याकाळी? नाही नाही, मी नाही येऊ शकत, आज तरी जमणार नाही. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्या दादा असं काय करतोय, आम्ही खरंच खूप खर्च केला आहे रे तुमच्यासाठी, खरंच खूप नियोजन केलं आहे, मस्त येणार आहे वहिनीला घेऊन. तेव्हा आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, इथे काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्हाला कसं सांगू, कसं घेऊन येऊ, ती येईल का माझ्याबरोबर? नाही येणार. तर आता लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, हे बघ आम्ही मनापासून तुमच्यासाठी एवढं सगळं केलं आहे, तुला काय बी करून वहिनीला घेऊन यावंच लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे येईल मी. असे म्हणून सत्या आता इकडे मीराच्या घरी निघालेलं असतं.
तर इकडे मीरा आता रागाच्या भरात घरी आलेली असते. आता मात्र मीराच्या हातात अशा बॅगा वगैरे बघून मीराची आई तर घाबरूनच जाते आणि लगेच मीरा आतमध्ये येताच विचारू लागते, काय गं मीरा, तू अशी अचानक आणि एवढ्या बॅगा वगैरे का घेऊन आली तू? आता मात्र मधू, राज सर्वजण मीराकडेच बघू लागतात. मीरा मात्र शांत उभी असते. आपल्या आईला कसं सांगावं की मी हे घर सोडून आले, मी माझ्या माहेरी कायमची आले, भांडण करून आले, कसं सांगू मी? असं आता मीरा मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस तिची घाबरलेली आई म्हणू लागते, अगं मीरे बोल ना, अशी बॅग घेऊन का आली तू तडकाफडकी? काही झालंय का? तुझ्या सासूबाई काही बोलल्या आहे का? अगं मीरा बोल ना. तेव्हा आता लगेच राज म्हणू लागतो, तो सत्याच काहीतरी बोलला असेल, हो की नाही? हो की नाही ताई, बोल ना, सांग ना खरं खरं काय असेल ते. त्याच वेळेस आता मीरा काही बोलणार तेच लगेच दरवाजात सत्या आलेला असतो आणि सत्या म्हणतो, सासू मी पण आलोय, बघ तुझा जावई आलाय बरं का तुझ्या लेकीबरोबर. आता मात्र लगेच मीराची आई खुश होते. तिला वाटतं की सत्या आणि मीरा दोघेही बरोबर आले, त्यामुळे काही भांडण वगैरे झालेलं नाही आहे, पण मात्र एवढं बॅगा वगैरे का घेऊन आले असतील? तेव्हा लगेच आता ती विचार करू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं सासू, तुझे लेकीला मी म्हणत होतो मला तिकडे राहायला खूप आवडतं, असं आवडतं तसं आवडतं, तिकडचं जीवन खूप भारी, म्हणून ना ती रागाच्या भरात ना माझ्या बॅगा भरून घेऊन आली. बघ ना, मी तिला फक्त म्हणत होतो मला तिकडे राहायला आवडतं म्हणून. आता मात्र मीरा सत्याकडे रागाने बघू लागते आणि काही बोलणार ते सत्या तिला शांत करतो, डोळ्याने खुणवतो, गुपचूप बैस असे म्हणू लागतो. तर आता लगेच राज मात्र सत्या येताच रागाच्या भरात बाहेर निघून जातो. तर आता लगेच इथे मधू म्हणू लागते, चल ताई ये इकडे बैस बरं, इथे बैस. आणि अगं आवडतंय ना दाजींना इकडे, तर येऊ दे ना मग, तू का रागवते, येऊ दे. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, मधू चल बरं आपण चहा पाण्याचं बघूया, तुम्ही दोघे बसा इथे. आता मात्र मधू आणि मीराची आई दोघेही आतमध्ये जातात. मीरा लगेच आता सत्याचा हात धरून त्याला बाहेर ओढत नेते आणि म्हणते, का आलाय तुम्ही इकडे, कशाला आलायत आता माझ्या घरी, अजून काय राहिलंय, अजून काही ओझं घ्यायचं आहे का तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मला माफ कर, सॉरी, खरंच चुकलं माझं, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, आता तुम्ही कितीही माफी मागितली तरी मी पुन्हा येणार नाही हां. आणि हो, आता पुन्हा आला असाल तुमच्या बाबांचा शब्द पाळण्यासाठी, हो की नाही? त्यामुळे आता तर मी बिलकुलच येणार नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही इथून जाऊ शकता. आणि आईला असं खोटं का सांगितलं, कारण मी तिला सगळं खरं खरं सांगणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो, जाऊन सांग तिला सगळं खरं खरं, म्हणजे ती खचून जाईल, हो की नाही? जा जाऊन सांग, तुला खूप हौस आहे ना, आता मी सॉरी म्हणतोय ना, माझं चुकलं, पुन्हा असं कधीही म्हणणार नाही, प्लीज मला माफ कर. अगं नको सांगू तिला, खरंच सासूचा माझ्यावरती किती विश्वास आहे बघितलं ना, तिने किती प्रेम दिलं, किती माया लावली माझ्यावरती, आणि मी जर असं वागलो तिच्या लेकीबरोबर तिला किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आणि माझ्या मनाचं काय, माझ्या मनाला इथे किती वाईट वाटलं त्याचं काय?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तू जे शिक्षा देशील ना ती मला मान्य आहे, त्यामुळे प्लीज मला माफ कर आणि घरी चल ना गं, प्लीज असं नको ना करू. असे आता सत्या माफी मागू लागतो. त्याच वेळेस मीराच्या येते आणि म्हणते, कुठे गेले हे दोघे, असे म्हणून बाहेर येते. तेव्हा आता सत्या मीराजवळ माफी मागत असतो. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, मीरा काय झालंय नेमकं, खरं खरं सांगा, सगळं मला खरं सांगायला हवं. मीरा नेमकं झालंय काय, जावई बापू तुझी का माफी मागतायत आणि तू इकडे अशा बॅगा भरून का घेऊन आली? तर मीरा आता आपल्या आईला काय सांगणार आणि सत्याबरोबर पुन्हा घरी जाणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.